सर्व रिपोर्ट डॉक्टर म्हणतात नॉर्मल आहेत, पण तरीही मला थकवा का, दुखणं का? परमहंस योगानंद महाराज म्हणतात, शरीराने थकलेला माणूस बरा होईलही, परंतु मनाने पार थकलेला माणूस बरा होणे खूप कठीण आहे. थकवा, दुखणं हे फक्त शारीरिक आजारांमध्येच येत नाही, तर सतत जाणवत असलेला मानसिक तणाव काही दिवसांनी शारीरिक दुखण्याचे स्थान घेऊन टाकतो. रक्तलघवी चेक करून घेतल्यावर रिपोर्टमध्ये मात्र सर्व नॉर्मल दिसतं, पण आपले दुखणे हे सुद्धा खरं खरं असते. सतत आलेला थकवा हे शरीरात कमजोरीचे एक कारण समजले जाते, परंतु सततचा विचार करून जवळच्या माणसांची अति बिनकामी काळजी करून कुठल्याही छोट्या गोष्टीला सुद्धा मोठे स्थान देऊन त्याच त्याच गोष्टीचा विचार करणे, दुसऱ्यांना मोटिवेट करणे, पण स्वतः मात्र खचून जाणे, अशी सर्व कारणे या गोष्टीला कारणीभूत ठरतात. यावर सर्व ब्लॉग मी माझ्या चॅनलवर उपलब्ध करून ठेवणार आहे. त्यासाठी.